नमस्कार आमच्या सगळ्यांनी, सगळ्या भावानी, लाडक्या बहिणींना. जशी मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणी तशाच पूनमताईच्या पण लाडक्या बहिणी आणि भाव.
हा.
हा. तर भावा बहिणींनो, आज तुमच्या पूनमताईचा मस्त असा बेत बनवायची तयारी चालली. तर बेत काय ती तर दिसलच तुम्हाला. तर आता सध्या तर मी दूध गरम कराय ठेवलंय. काय ठेवलंय?
म्हशीचं.
म्हशीचं, म्हणजे जाफराबादी मला म्हणतात ना म्हैस, तशा म्हशीचं, माझ्या जुडवा बहिणीचं दूध, म्हणजे माझ्या जुळ्या बहिणीचं दूध तापाय ठेवलंय मी जाफराबादीचं. आणि मी तिची लहान धाकटी नन्नुली नन्नुली मुन्नुली जाफरीबादी छोटी चुट्टी, जाफरीबादी चुट्टी.
मग
तर जाफरीबादी चुट्टी मी माझी जाफराबादी मुट्टीची मी दूध ठेवलंय तापाय.
होय, हे काय असं ठेवलं होतं?
ती डंक्याचं मशीन बसवायसाठी ठेवलंय. पण आता सध्याच्याला मशीन जरा कसं आहे, रजेवर आहे ना, त्याच्यामुळं का भावा बहिणीनं आपलं चुलच रिजर्वेशन झालेलं आहे तिथं.
या या या.
या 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 बघा, या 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 बघा कशी हसती मला, आहे का?
रे या या या.
असंच असतंय होय. असू द्या, असू द्या.
हसावं बी नाही का आम्ही आता? हसावं बी नाही.
तर आज मस्तपैकी असं चुलीवर बेताची तयारी चालली.
बुड लावाय पाहिजे होता का पण बघुल्याला?
काय नाही, योगी घासणार असल्यावर कशाला टेन्शन घ्यायचं.
बुड लावाय पाहिजे.
योगीला घासायला लावायचं वय भावा बहिणीनं.
गरम चाय की प्याली हो टिन टिन टिन. काय काय
मला नाही बाई येत, माझ्या डोक्यात बसत नाही, माझ्या डोक्याच्या बाहेर.
अगं ती चाय ठेवलाय ना तिथं.
तर आता मस्तपैकी हो का चुलीवर दूध गरम करायला ठेवलंय. आणि कालच्यापासून तुम्ही तर बघितलं मी चुलीवरच तयारी केली. तर त्याच्यात एका ताईचं म्हणणं आहे की नवरा म्हणजे काय दाजी राहायला यायचं म्हणून तुम्ही चूल मांडली आणून आपल्या शेडमध्ये. तर तुम्ही जे म्हणलात ते एकदम खरं आहे आणि एकदम ओके आहे. माझं म्हणणं असं असतं की मी नवऱ्याला कुठंच राहू द्यायचं नाही होय.
बराबर. मग काय,
पण नवरा आहे ना, जिथं मी राहतो तिथं ते येतो. ते आमचं ती एक मालिका होती बघा, तू तिथं मी, तशातली गंमत आहे हो. आणि प्रेम म्हणजे आमचं असं आहे की सौभाग्यवती भव. बघितली का मालिका, विराज डोबरियाल आणि जान्हवी? हा, ते तसं प्रेम आहे आमचं. जान्हवी लय त्रास सहन करते, जान्हवी लय त्रास सहन करते, काय सांगावं.
पकड पकड.
पण विराज डोबरियाल त्याची मनमानी केल्याशिवाय राहत नाही. धर गे उकळी उतू फितू जाईल.
मग काय बाय, जायचं प्याला बघ खाली.
आधीच तर आणलंय कवाच्या काळी, आणत नाही दूध.
तर कसा जाळ लागलाय बघा, अशी करावी लागते चूल.
अंगाशी.
होय.
तिला म्हणलं की गहू का ग म्हटलं टाकलं नाही तर म्हणलं गहू काय ह्यात गव्हाचं आहे नाही तर ठेवलेलं.
ही काही लई भावा बहिणींचा प्रश्न होता की ती भांड कशाचं आहे, भांड कशाचं आहे. तर ती भांड गव्हाचं कणगे आहे, कणगे गहू बाजरे ठेवायचे कणगे, त्याच्यात धान्य धुन्य पोत्याचे पोते आणायचे आणि वतायचे. पण माझं सध्याच्याला काय झालंय ना, मी पोतीच नाही आणले म्हणून त्याच्यात भरलाच नाही. काय
तिला मी काल म्हणलं की गहू वतलं का ग त्यात गहू आहे काय, तर कसे करते कुठं आणायचं ते गहू, गहू नाही तर म्हणते ती की दोन पोते आणून वतली, बघितलं का?
ती मोकळं होतं, पावसाने आलंय लोटत लोटत इथं.
होय.
तिथं होत चिच खाली वार कावदान सुटलं असं थेट येऊन इथं बसलं होतं
त्याच ती वर
होय.
ह्याच्यात, हो शेड मध्ये. पण आता आम्ही जमून जपून जपून ठेवलं या.
त्याचं झाकण एकीकड आणि ती एकीकड.
तर चला भाऊ बहिणीनो, आज चालली मस्त पैकी अशी बेताची तयारी.
झाकण तिकडे चिचकड होत.
डाळ टाकली शिजाय. आज बनवणार तुमची पूनमताई पोळ्या, चुलीवल्या पोळ्या, पोळ्या पोळ्या,
तुझा बी दात दात आहे का काय ग?
चुलीवल्या पोळ्या. तो तर कवाच होता माझा एक भूतावानी दात.
बघ.
भूतावानी.
माझा बी एक.
बघ.
तुझं तर काय, तुझं तर लय छान आहे, पण तिचं तर तिच्यापेक्षा बी छान आहे, तिचं तर तिच्यापेक्षा बी छान, म्हणजे छान छान छान.
तुझं तर लय यांगाड बेंगाड आलं ते.
आणि तुझ्या बापाचे तर सगळ्यातच छान.
माझं एक सारखं आहे सगळं.
गरम चाय की प्याली हो. चहा प्यायला या भाऊ बहिणीनो, चहा नाही पिली. गणपती बाप्पाची आरती ही झाली मस्त पैकी.
लय उडतायला काय ह्याच्यात?
उडू दे, त्यात तर खरी चव हाय.
ओ प्युअर चूल आहे.
जेव्हा ती फुफुटा ही पडतो ना त्याच्यात, तवा तर त्याची खरी चव लागती. कसं कळत नाही, धुराचा फपुटा ही जेव्हा पडतो त्या कालवनात झालं, दुधात झालं, चहात झालं, भातात झालं, तेव्हा तर खरी चव लागती.
चल जाय चुलीत. होय.
चुलीची चव कशी असती ही तुला अजून आता तुझ्याकडे चूलच नाही म्हणलं तुला काय माहिती राहणार आहे.
नाही ग, नाही काय खाल्लंच नाही चुलीच.
चुलीवला स्वयंपाक फक्त ती माझ्यापाशी आली तरच खाती.
चुलीचं आलंच खाल्लं नाही मी अजून.
हा, माझ्यापाशी असल्यावर तिला चुलीच्या भाकरीची मज्जा, नाही तर कशाची.
काय ग?
योगिताला चूल चूल योगिता घालती आणि योगिता चुलीवर स्वयंपाक करते, कशाची.
बाई चूल केल्या ऊसाला जर काय झालं तर भरून द्यावं, सात जन्म गेलं तरी भरून द्या ना.
हा
आमची तर कोणच चूल नाही करत.
हा.
काय नाही कोणाच चूल.
काय होतंय त्या उसाला?
हा तुझं काय आ,
नवल्याचं कौलन, काशाचं काकण, चार जागी लवलं.
बोललं बोललं सोपं आहे बाई तिथं. लय ती म्हणत नाही तर लोकांच्या जातात राहिल्यासारखं काम आहे.
यायचं निघून मग.
हा, माझ्याकडे चुलीवर स्वयंपाक
कुठं?
काय राहायचंय?
करायला.
हा.
काय राहायचंय तिथं ऊसात? सगळं ऊस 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 ऊस.
अगं, तुला तिथंच नेऊन उन्हाळ्याच्या सुट्टीत हे करणार आहे मी.
नुसता ऊस बघायलाय. काय बाबा, मी नाही येणार. तो ती दूध उतू चालू.
उन्हाळ्याच्या सुट्टीला तुला तिथंच त्या ऊसात नेऊन ठेवणार आहे.
मी कधी येणार नाही. गेले तर एक दिवस राहून परत माघारी.
नाही, मी तिथं ठेवणार आहे.
शिफ्ट मम्मीकडे.
नाही, तिथं ठेवणार आहे मी.
पिली माहित आहे ना, तुझ्याकडे सोडली होती तर म्हणली, मम्मी मी झाडून काढीन, भांडी घाशीन, मम्मी तू म्हणशील ती मी ऐकन, पण मम्मी मला घेऊन जा ग मम्मी, नको ग मला इथं मम्मी. आता बाय म्हणलं पुरी, अगं अगं नीट धर, नीट धर.
कसली पकड आहे ग?
तसलीच आहे, बघूला आहे तसलं. अग बया, आधीच कवाच्या काळी आणलंय दूध. अगं टेकान ठेव, ह्याच्यावर टेकव.
इथं
मोठा जणू काय तिला डिक्कीच दिली बाया, मी हलवाय दुधाची अशीच करायला लागली.
ए, तू वरडते का बोंबलती का? बोंबलाय का लागलीच?
बोंबालत्यात कसं तुला माहित आहे का? कवा सपनात तू बोंबाललेला ऐकलंय का? होळीच्या टायमाला जी बोंबालत्यात त्याला बोंबालत म्हणत्यात, आणि मी आता बोलती त्याला बोललं न वराडलं म्हणत्यात. अगं कवा कळायचं तुला, कवा कळायचं?
वरडू नकोस की मग.
अगं सांडशील दूध माझ, हा भरून घेईन, भरून भरपाई करून.
हलू हलू.
ते टॉल बघ जाईल चुलीत.
अगं आता मी काय बोळ्यानं दूध पिते अशी अशी करून, अशी करून, अशी करून पिते का?
मग पेची पेची.
अशी
अगं गप बाया, गप आहे बाया.
अशी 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 पिते का मी?
अगं ती उतू चाललं काढ. ए राहू दे मम्मी, सांडल ती सगळं दूध.
अशी पिते का दूध? काय मेंटल पोरगी आहे.
नाही, तुझं दूध चुलीत गेलं तर बघ.
नाही तुला मी बी भाद्रिनी रस्त्या रस्त्याने ताणून आणायला लावली ही बाटली हातात देऊन, तर नाव बदलून ठेव की. काय चार काड्या घेऊन आली की एवढ्या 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 एवढ्या.
तिकडं नाही, ती मला घेऊन.
चहा होईल का त्याच्यात चहा?
अगं मम्मी, ती मला घेऊनच नव्हती देत.
ती तिने घेऊन नाही दिलं होय. कोणची ती मोठी? हा होय होय, दे इकडं ठेव. बघूला घेऊन ये एक भात टाकायला शिजायला.
पडल पडल ते पडल.
आया.
पोळ्याचा बेत आहे, पोळ्याचा. पोळ्या करायच्यात आज भावा बहिणीनो, पोळ्या.
केवढा आमटीन भात
नवाल वाटत वा आम्हाला, नवाल का माहितीये का?
वरड अजून हा.
आम्ही काय रोज काय म्हणतात, आमच्यात काय 8 दिवसाला 15 दिवसाला महिन्याला नसतं. आम्ही कवा वर्षाची वर्षाला खातो कवा पोळ्या, म्हणून नवाल वाटत लय लय नवाल.
बेसन पोळ्या खातो.
<laughs> आम्ही पोळ्या पात्या कवा आमच्या वर्षाच्या 6 महिन्याला. पाची पकवानाचा बेत ही आपल्या कवा जिंदगीला माहित नाही. आपण झोपडपट्टीतली मिडल क्लास क्रिंच लोक.
झोपडपट्टीतली झोपडपट्टी. क्रिंच.
हा मिडल क्लास लोकांना कसं माहिती नसतं भाऊ बहिणींनो.
सणासुदाला पोळ्या फक्त.
हा, आमच्या लेकरांना कवा पिझ्झा बर्गर तर ती कवा त्यांनी सपनात बी टीव्हीत बघते ती, त्याला ती मला विचारतात, मम्मी कशी लागते ग ह्याची टेस्ट? मी म्हणलं गव्हाच्या पिठावानी लागते.
एकदा मम्मी,
आपण गव्हाचं पीठ कोरडं खातो का नाही, तशीच लागते ती.
ए,
मम्मी, एकदा ग आमची गॅदरिंग होती तर पप्पाने आहे ना पिझ्झा आणलेला, तर कसला लागलेला.
कसला लागलेला? आम्ही कवा जिंदगीत खातच नाही तर गाढवाला गुळाची चव काय माहिती, त्याच्यामुळे आम्हाला त्याची चवच लागली नाही. मग आम्ही खाल्लाच नाही, आम्ही आणलाच नाही परत.
पिझ्झाला प्रकारच असतात ग.
काय करायचं बाय, डलीवानी लबरवानी नुसतं या.
हा, तिथं असं.
असं ओक लोंबाळल्यावानी, अ बाया बाया बाया, तारा तुटल्यावानी.
ते
म्हणलं इटलेल्या कालवणाच्या तारा तुटत्यात तसं तुटायला लागलंय.
चीज टाकतात ना, चीज तसलं.
आम्ही जिंदगीत कवा चीज आणि मॅच खाल्लं नाही.
मला आण ग मम्मी, मला खाऊ दे एकदा.
अगं गावाचं पीठ मळायचं आणि खायचं, त्या जेवानीच लागतं ती.
तू तर
नको, मला आण बर्गर, आण बर्गर.
अगं मी बघितला नाही अजून कसला असतो ते. फक्त पावाचं असं गोल चहा बटरवाला एका येतो आणि त्याच्यापाशी असतो बघ ती पाव, तीच घ्यायचं आणि त्याच्यात मिरची कोंबायची खायची.
नको. आय.
बटरवाला पशी असतात बघा पाव. बर्गर ते झाला आपला बर्गर, त्यात कोबीचं कालवण, एवढा लांबोळ्या मिरच्या ठेवायच्या कोंबून आणि खायचं.
डुबळे मिरची डुबळे.
झाडाची पानं आणायची.
हा बर्गर झाला बाय आपला गरीबाचा बर्गर. होय, आपण काय लय मोठी माणसं आहे का? आपण काय खानदानी श्रीमंत आहे का भाऊ बहिणीनो? आपण मिडल क्लास झोपडपट्टीतली माणसं. आपल्या जिंदगीला कवा ती माहित नाही. जी स्वप्नात नव्हतं ती हकीकत मध्ये मिळालंय देवाने राहायला निवारा. तर माणूस म्हणताय लय मोठी झाली, लय मोठी झाली, आबाळाला लागली. हा? ती असं झालं की मोठं घर पोकळ वासन वार जाई बसा बसा. घरात बाजार नाही ती कुणी बघना, मोठं घर सगळी बघत्यात.
ओय, ओय, टाक इकडं, इकडं. इथं टाक की.
ठेव तिथं, ठेव ठेव ठेव.
म्हणतात की लय पैसेवाली आहे.
आणि नुसती म्हणतात लय पैसवाली. आता सोशल मीडियावर तर म्हणतच होते बाया, शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या बी डोळ्यात सुया जाया लागल्या त्या. काय सांगू, नुसती म्हणतात पैसवाली,
तिथं घरात नाही काय.
पैसवाली.
इथे बाजारालाच काय नाही म्हणलं वाटत पैसे बांधायचं.
आम्हाला खायला भेटा नाही इथं घरात.
एक बिस्किटचा पुडा 6 हजाराने.
नुसते म्हणतात पैसवाली. बरं हाय, त्यांच्या तोंडात साखर पडो गणपती बाप्पा, त्यांच्या तोंडात साखर पडो आणि मी लय पैसवाली हो.
ती पण बळ मागू मागू.
अजून बी.
अजून बी करोडपती, मालामाल, लखपती.
मग मजाच मजा.
करोडपती, हा, अब्जपती, अब्जपती.
आमचे पती पण नाही.
असू द्या, त्यांच्या तोंडात साखर पडू द्या.
थांब. जास्त
होय. भाऊ बहिणीनो, त्यांच्या तोंडात साखर पडू द्या.
जास्त नको घालू.
आणि तुमची पूनम ताई अब्जपती होऊ द्या. कसं आहे, सगळ्याला देव चान्स देत असतो. मिडल क्लास लोकांना बी देतो आणि मोठ्या लोकांना बी देतो चान्स. ह्यो प्रत्येकाला मिळत असतो. फक्त त्या चान्सची संधीचं सोनं करता आलं पाहिजे माणसाला. तर जीवनात पुढे जाण्यासाठी प्रयत्न करावा लागतो, त्याच वेळेस माणूस प्रगतीच्या रस्त्यावर चलतो. आणि काय लोकांचं आपलं बसूनच लोकांवर जळायचं काम चालतं. त्याला कष्ट नको, काम नको, धंदा नको. फक्त पुढं गेलेला एखादा चालत राहिला ना, फक्त तो अयो लय मोठा झाला, लय मोठा झाला, लय मोठा झाला, अशाच करते त्या नुसत्या. अव आता काय बोलली होती, लय येत आहे तोंडाला माझ्या, पण आज पोळ्याचा बेत आहे गोड, म्हणून मी आता गप बसणार आहे. चला जाऊन द्या, भेटू पुढच्या येडेवात. बाय बाय कर की बाय.
Bye bye.